Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
राज्यात महायुती बुलढाण्यासह 45 जागांवर विजयी होणार: उदय सामंत. मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन रविकांत तुपकरांवर केलेत आरोप. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज 22 एप्रिलला बुलढाणा येथील पत्रकार भवनामध्ये पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणुकीत बुलढाण्यासह राज्यात महायुतीच्या 45 जागा विजयी होतील असा दावा केला आहे. तसेच शेतकरी नेते व अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्यावरही मंत्री उदय सामंत यांनी या पत्रकार परिषदेमध्ये आरोप केले. पाहुयात नेमके काय म्हणालेत उदय सामंत.
असू, आपण एखाद्या घटकाला जर न्याय देणार असू आणि प्रतापराव जाधवांच्या समोर खरं आव्हान उभं करणार असू, या सगळ्या गोष्टी बंद करून आपण शेतकऱ्यांसाठी नक्की काय केलंय हे जनतेला सांगितलं पाहिजे. आणि ते दुर्दैवानं काही लोक सांगण्यामध्ये यशस्वी होत आहेत. 5,000ची सभा करायची, 5 लाखाची झाली म्हणून सांगायची. आता कालची सभा किती हजाराची होती, काय होती तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. तो खुर्च्या लावलेला जो मंडपवाला होता तोच माझा मित्र आहे, त्यांना देखील मला रात्री फोन करून सांगितलं किती खुर्च्या होत्या. पण शेवटी आहे त्याच्यापेक्षा बडेजाव करून सांगणं हे कोणीही किती जरी सांगितलं तरी प्रतापराव जाधवांचा महायुतीचा विजय हा 100% पक्का आहे, 100% ते निवडून येणार आहेत. आणि जे मिशन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी पूर्ण महाराष्ट्रासाठी बघितलेलं आहे ते 45 प्लसचा आकडा आम्ही नक्की पूर्ण करणार आहोत. आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी 40 पेक्षा जास्त जागा, 45 पेक्षा जास्त जागा हा या महायुती. तर इथल्या लोकांच्या भावनेला हात घालून मतं मिळवण्याचा प्रयत्न करणारी प्रवृत्ती फार मोठी या निवडणुकीच्या निमित्तानं वाढताना आपल्याला दिसते. उदाहरणार्थ शेतकऱ्यांचे प्रश्न मंत्रालयामध्ये सुटतात, कॅबिनेटमध्ये सुटतात आणि ते कधी सुटणार आहेत याची माहिती घेऊन या बुलढाणाच्या परिसरामध्ये आंदोलनं करायची आणि तो दुसऱ्या दिवशी निकाल जाहीर झाल्यानंतर तो माझ्या माध्यमातूनच झालेला आहे अशा पद्धतीचा एक भावनिक प्रचार या संपूर्ण परिसरामध्ये करायचा, असे देखील काही संघटनांचे प्रतिनिधी आज लोकसभा लढवत आहेत. आता लोकसभा लढवत असताना मला जास्त इथली भौगोलिक परिस्थिती किंवा इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही मंत्रालयात किंवा कॅबिनेटमध्ये जरी सोडवत असलो तरी सोडवलेल्या प्रश्नाचा राजकीय फायदा कसे घेत आहेत याची माहिती माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला आहे. एक साधं उदाहरण मी या पत्रकार परिषदेतनं देतो की काही दिवसापूर्वी आपल्याला माहित असेल की गाडे कंपनीचा एक फार मोठा गैरव्यवहार हा लोकांसमोर आला होता शेतकऱ्यांचा.
तो गैरव्यवहार समोर आल्यानंतर त्याच्या संदर्भात आंदोलनं कोणी केली हे देखील माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इथल्या जनतेला माहिती आहे. आणि गाडे कंपनीनं शेतकऱ्यांना पैसे द्यायचे थकवल्यानंतर जी लोक पोलिसांमध्ये गेली आणि त्याच्यानंतर केस दाखल झाली, त्या कोर्टातल्या केसचं सुरुवातीला वकीलपत्र देखील कोणी घेतलं होतं हे देखील आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा गैरवापर करून स्वतःचं पोट भरायचं ही प्रवृत्ती फार मोठ्या पद्धतीनं या संपूर्ण परिसरामध्ये काही नेत्यांमधनं वाढत असताना त्यातलाच एक नेता आज प्रतापराव जाधवांच्या समोर लोकसभेच्या निवडणुकीला उभा आहे. अजून काही बियाण्यांच्या कंपन्या आहेत, तुम्हाला माहिती आहे की ज्या अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या होत्या. ग्रीन गोल्ड जी बियाण्याची कंपनी आहे ती नक्की काय करते हे देखील सरकारला माहिती आहे. आचारसंहिता असल्यामुळे मी त्याच्यामध्ये काही जास्त बोलत नाही, पण ग्रीन गोल्ड कंपनीने देखील लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या चुका ह्या झाकण्यासाठी जर ते कोणाचं समर्थन करत असतील तर शेवटी सरकार हे काम करत असतं, सरकार शेवटी शेतकऱ्यांच्या हिताचं काम करत असतं. बोगस बियाणं तयार करायचं, शेतकऱ्यांच्या ते माथी मारायचं आणि आपले प्रकार उघडकीला येऊ नये म्हणून मग कोणाचं तरी समर्थन करायचं, अशा पद्धतीची साखळी जर कोण तयार करत असेल तर ती देखील चुकीची आहे. त्यांनी देखील वेळीच या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की आपण शेतकऱ्यांचं देणं लागतो. बळीराजाच्या संपूर्ण भरभराटीसाठी सरकार काम करत असताना त्यांच्याच माथी बियाणे बोगस मारायचे हे देखील काही योग्य नाही, अशी देखील चर्चा आहे. मी आता परवा देखील बुलढाण्यामध्ये आलो होतो, आता देखील मला काही व्यावसायिक भेटले की दादागिरी करून पैसे मागण्याचा प्रकार देखील या परिसरामध्ये व्हायला लागलेला हा खरोखरच निषेध करण्यासारखा प्रकार आहे. कुठच्याही प्रतिस्पर्ध्याला मी कमी लेखत नाही, मग शेतकरी संघटनेचे किंवा शेतकऱ्यांमार्फत उभे राहिलेले असं ते मानतात, ते तुपकर असतील किंवा उबाठाचे उमेदवार असतील, ते कोणालाही कमी लेखत नाही. त्यांच्यामध्ये 2 नंबरसाठी कदाचित कॉम्पिटिशन असू शकते. आम्ही 1 नंबरला जाऊ आणि प्रतापराव जाधव 1 नंबरनं निवडून येणार आहेत.